स्वामींची मूर्ती. हे आपल्याकडे समई आहे, प्लेन आहे. हे नंदादीप बाऊल, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती. कसंही कंटिन्यू दिवा कमळात छान बसवून, वजन कमी आहे.
अन्नपूर्णा,
अन्नपूर्णा आपल्याला घरात विठ्ठल रुक्मिणी करंडा, बाळकृष्ण, याच्यावर मोर वगैरे सिंगल म्हणजे तुम्हाला.
बाळकृष्ण. हां. हॅलो, नमस्कार. मी दीपा. आज आपण आलो आहोत Pune तील Hadpsar येथे असलेल्या PNG ज्वेलर्समध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर मिळेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळेल. आज आपण येथील चांदीच्या वस्तूंचं कलेक्शन बघणार आहोत.
नमस्कार, मी मोहिनी पवार. मी PNG Jewellers Hadapsar ब्रांचमध्ये तुमचे स्वागत करत आहे. मी तुम्हाला चांदीच्या व्हरायटीज दाखवते, जेणेकरून तुम्ही दिवाळीसाठी गिफ्ट किंवा स्वतःला यूज करण्यासाठी वापरू शकाल.
वापरू शकतो. ओके.
हे आपल्याकडे समई आहेत. या अगदी कमी वजनामध्ये नवीन डिझाईनमध्ये आलेले आहेत. याच्यावर गणपती आणि लक्ष्मी दोन्ही पण आहे आणि याचं वजन आहे 68 120.
दोन्ही पण आहे. ओके.
तर आजच्या रेटप्रमाणे याची अंदाजे प्राईस तुम्हाला 10,000 ते 20,000पर्यंत वगैरे जातील.
68.
म्हणजे गिफ्ट पर्पजसाठी तुम्हाला, हां, तुम्हाला याचा एक कॅल्क्युलेशन सांगते.
गिफ्ट पर्पजसाठी. ओके.
याची किंमत होते एका ह्याची 10,278, म्हणजे हां, एका याची 10,000 रुपये होतील.
एका याची 10,000. अच्छा.
म्हणजे 20,000पर्यंत तुम्ही चांगलं गिफ्ट देऊ शकता.
दोन्ही. हे आपण आजच्या रेटप्रमाणे सांगतोय.
आजच्या रेटप्रमाणे मी तुम्हाला हे कॅल्क्युलेशन सांगत आहे.
ओके.
हा आहे नंदादीप बाऊल.
हां
खूप सुंदर आहे. आत्ता आपण दसऱ्यासाठी म्हणजे कंटिन्यू दिवा जो आपण लावतो घटासाठी, त्याच्यासाठी हा वापरण्यात येईल.
हां हां हां. अच्छा.
म्हणजे विझणारच नाही हा दिवा, विझणारच नाहीये.
विजणार नाही. हां.
तुम्हाला क्लिनिंगसाठी सुद्धा एकदम चांगला आहे.
त्याचं किती वजन आहे?
याचं वजन आहे 140 ग्राम 830. आजच्या रेटप्रमाणे याचं तुम्हाला 140 ग्राम 830 प्रमाणे याचे होतात 20,815. म्हणजे आपण हा 815, 140.
20,000. ओके.
आणि याची प्युरिटी आहे 9 to 5.
Okay. तिच्या प्रत्येकाची वेगळी असते.
प्रत्येकाची प्युरिटी वेगळी असते.
वेगळी असते. ओके.
हो. आणि हे आहे म्हणजे न विझणारा दिवा, फॅन्सी.
हां.
स्वामींना तुम्ही लावू शकता किंवा कसंही कंटिन्यू दिवा हा लावू शकता.
फॅन्सी.
बघा, याची डिझाईन वगैरे खूप सुंदर आहे.
याच्या
याला क्लीन करायला पण छान आहे. म्हणजे हा दिवा विझणारच नाहीये.
याचं डिझाईन पण खूप छान आहे. विजणार नाही.
याची ही अशी ज्योत आहे. म्हणजे आपण याच्यामध्ये हे ठेवून तेल वगैरे टाकून थोडंसं कंटिन्यू हा दिवा हा पण चालेल दिवाळीसाठी किंवा मग डेली वापराच्या ह्याच्यासाठी वापरू शकतो.
ओके. कंटिन्युअस नवरात्रीसाठी
नाही, डेलीसुद्धा आपण हे वापरू शकतो.
डेलीसुद्धा वापरू शकतो. याचं किती वजन होतं याचं?
त्याच्यामध्ये ही याचं वजन जे आहे ते 131 ग्राम आहे.
अच्छा.
याची आजच्या रेटप्रमाणे प्राईज होईल 131 350 याचं वजन आहे, तर त्याच्याप्रमाणे त्याचे 20,090 रुपये वगैरे होतात.
अच्छा, ओके.
ठीक आहे. त्याच्यामध्येच ही एक व्हरायटी आहे. याचं वजन जे आहे ते कमी आहे, 191 700, वेगळं आहे थोडासा, म्हणजे हे पूर्ण चांदीचं कवर येत आहे, पण याचं जे आहे ते काचेचा वगैरे बाऊल त्याला हे केलेलं आहे.
हां हां, हे मध्ये काच आहे, त्याच्यामुळे वजन कमी होईल.
हो, वजन कमी आहे.
ओके.
तर याची आजच्या रेटप्रमाणे याची प्राईज होते 29,320 पर्यंत हा दिवा होईल.
रेट सगळे आपण आजच्या रेटप्रमाणे सांगतो.
आजच्या रेटप्रमाणेच मी करत आहे.
ओके.
डिझाईन खूप सुंदर आहे याची,
आणि ग्लास असल्यामुळे वेट पण कमी,
वेट पण कमी आहे. ठीक आहे.
म्हणजे ती छोटी साईज पण आहे त्याच्यात,
हां, तुम्हाला जशी साईज हवी आहे ना तशी भेटून जाईल.
ही छोटी साईज आहे,
म्हणजे तुम्ही म्हणालात की आम्हाला एवढ्या वजनामध्ये ही वस्तू हवी आहे तर ती भेटेल.
मोठी नको, छोटी साईज पण मिळते. ओके.
आणि हा आहे विठ्ठल रुक्मिणी करंडा, याचं नावच आहे,
अच्छा, ह्याचं नावच आहे. ओके
विठ्ठल रुक्मिणी करंडा. ह्या असा ओपन करायचा आहे आणि मस्त आहे.
ओके.
हा देवीसाठी किंवा घरात पण तुम्ही मोठं मंदिर असेल तर त्याला वापरू शकता.
हां, सुंदर आहे डिझाईन, घरात पण वापरू शकतो आपण.
याचं वजन जे आहे ते 265 ग्राम 600 मिली आहे. तर आजच्या रेटप्रमाणे याचं 265 600 मिली वजन आहे, तर याचं 39,257 म्हणजे 39,257 हे आजच्या रेटप्रमाणे होईल.
वजन आहे. ओके.
क्लिनिंगसाठी खूप सुंदर हा करंडा आहे. ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला साईज पाहिजे असेल तर साईज पण मिळते.
छोटी साईज पण मिळेल. ओके.
सिंगल दिवे पाहिजे असतील तर सिंगल पण आहेत. अगदी 14 ग्रामपासून ते अगदी हेवीपर्यंत तुम्हाला जेवढं वजन हवं आहे तेवढं भेटेल.
हां, मिळू शकेल. ओके.
आणि हे जे आहे ते 123 ग्राम 400 मिली हा सिंगल करंडा आहे.
सिंगलच आहे,
सिंगल पाहिजे असेल तर सिंगल भेटतो, डबल पाहिजे असेल तर डबल मिळेल.
डबल पण मिळेल. ओके.
त्याच्यामध्ये ही एक व्हरायटी आहे, सेटमध्ये आहे.
सेटमध्ये.
याच्यावर मोर वगैरे छान काम केलेलं आहे फॅन्सीमध्ये, आणि ही अत्तरदानी पण आहे याच्यामध्ये.
हां, सुंदर केले हे,
हे अशा पद्धतीने आहे, म्हणजे अगदी तुम्ही अत्तरदानी वेगळी नाही घेतली तरी चालेल, याच्यामध्ये सेटमध्ये आहे.
वेगळी ह्याच्यातच.
याचं वजन जे आहे ते 164 ग्राम आहे. आजच्या रेटप्रमाणे मी याचे कॅल्क्युलेशन सांगते तुम्हाला. 164 वजन आहे याचं, आजच्या रेटप्रमाणे 24,413 रुपये होतात.
24,400 ते.
24,413 होतात. ठीक आहे. आणि आता हे नवीन व्हरायटी आलेले आहेत.
हां
सिंगल म्हणजे तुम्हाला जर गिफ्ट करायचं असेल तर सिंगल कुंकुवासाठी तुम्ही देऊ शकता.
हां, गिफ्टिंगसाठी हे बेटर. ओके.
29 ग्राम 190 मिली याचं वजन आहे.
हां,
याचं सुंदर पानावर व डिझाईन केलेलं आहे. 29 ग्राम 190 मध्ये सुंदर डिझाईन आहे.
ओके.
अगदी सिंगल तुम्ही गिफ्ट देऊ शकता, असं काही नाही की हळद कुंकूच पाहिजे म्हणून.
सिंगल, डबल. हां,
आजच्या रेटप्रमाणे याचं कॅल्क्युलेशन होत आहे.
4314. खूप छान म्हणजे आहे, गिफ्टिंगसाठी खूप छान आहे.
4300. हां, गिफ्टिंगसाठी बेस्ट आहे.
हां, याच्यामध्ये अगदी तुम्हाला लहान पाहिजे असेल तर लहान पण आहे.
लहान पण मिळेल.
हो, डिझाईन खूप छान आहे.
याची डिझाईन खूप सुंदर दिसते पण हां,
हे सुंदर छान कोरीव काम केलेलं आहे. अँटिक टाईप हे आहे, अँटिक टाईप केलेलं आहे.
अँटिक टाईप केलेले. हां, त्याचं किती वजन आहे?
याचं 30 ग्राम आहे.
हां,
29-30 ग्रामच्या दरम्यानच येणार आहे.
चालेल. ठीक ठीक.
4.5-5 पर्यंत वगैरे येईल. ही आहे स्वामींची मूर्ती.
ओके. हां,
याचं वजन आहे 144 ग्राम 520 मिली.
ओके.
ही अँटिकमध्ये व्हाईट मूर्तीपेक्षा आता एक वेगळं टेम्पल आणि गोल्डचे दागिने कसे फिनिशिंगमध्ये आले तशी ही अँटिकमध्ये मूर्ती आली.
टेम्पल आहे. हां,
याचं ऑक्साईड पॉलिश आहे, चांदी सेमच असणार आहे, म्हणजे वापरायला काही हरकत नाही, इझी आहे म्हणजे तुम्ही वापरण्यासाठी, मेंटेनन्स नाही आहे याचा.
ओके. हां, इझी आहे, मेंटेनन्सला इझी आहे.
तर स्वामींची मूर्ती जी आहे ती 9 to 5 मध्ये प्युरिटीमध्ये येईल.
हां,
ठीक आहे, एक मिनिट. हे जे आहे गायवासरू, गायवासरू अगदी तुम्हाला 50 ग्रामच्या पुढे कितीही येईल असं काही नाही.
50 ग्रॅमच्या पुढे मिळेल. अच्छा, मिनिमम 50 ग्रॅम
200 मिनिमम 50 ग्रामपासून ते 250-300 ग्रामपर्यंत तुम्हाला गाय वासरू आहे.
आपण घेऊ शकतो.
पण याची डिझाईन अगदी छान आहे, प्लेन आहे, फिनिशिंग किंवा हे खूप सुंदर आहे याचं.
हो.
तुम्ही क्लिनिंगसाठी खूप छान आहे. याला कोलगेट लावलं की आहे असं परत पॉलिश होऊन जातं, कोलगेटने क्लीन होतं.
अच्छा, हे कोलगेटने क्लीन होतच सगळं.
आणि ही आहे आपली विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती.
हां, त्याचं किती वजन आहे?
ठीक आहे, फिनिशिंग वगैरे खूप सुंदर आहे याचं.
हां,
203 ग्राममध्येच आहे ही मूर्ती.
203 ग्रॅम. ओके.
हे आहे सरस्वती.
सरस्वती.
याचं फिनिशिंग बघा, आपली जी आहे सरस्वती कमळात छान बसवलेली आहे याला. ही आहे आपली घरातली अन्नपूर्णा.
अन्नपूर्णा असायलाच पाहिजे.
अन्नपूर्णा आपल्याला घरात असायलाच हवी कंपल्सरी.
हो.
ठीक आहे. आणि याचं वजन आहे 127 ग्राम 830 मिली आहे.
ओके.
लक्ष्मी, लक्ष्मीचं वजन 104 ग्राम आहे.
लक्ष्मी.
अँटिकच्या मूर्त्या शक्यतो वजन थोडंसं जास्तच येतं. अँटिकला थोडंसं कोरीव काम असतं, वजन जास्त येतं.
अच्छा अच्छा, अँटिकचं वजन जास्त येतं. ओके ओके.
टेम्पल दागिने जसे असतात तसं अँटिकला वजन तुम्हाला जास्तच येणार आहे.
हां, अँटिकमध्ये पण
ठीक आहे. हे आहे गाय वासरू, अँटिकमध्येच आहे.
अँटिकमध्ये.
तुम्हाला वापरण्यासाठी खूप इझी अँटिक पॉलिश, म्हणजे अगोदरच आहे ब्लॅक, म्हणजे काळं पडण्याचा काही विषयच नाही येणार आहे.
अच्छा, हां हां, त्याच्यामुळं विषय नसतो. ओके. याचं किती वजन असेल?
याचं वजन जे आहे ते 238 ग्राम आहे. अगदी 50 ग्रामच्या पुढे आपल्याकडे गाय वासरू येतील आणि फिनिशिंगमध्ये येईल सगळं.
238 ग्रॅम. गायवास. ओके. ह्याची प्राईस सांगाल का आजच्या रेटमध्ये?
याची प्राइस सांगते तुम्हाला, आजच्या रेटने याची प्राइस होते 38,680.
38,680. ओके
238 ग्राम 430 वजन आहे.
ओके.
कासव, कासव हे शांततेचं प्रतीक घरात असलंच पाहिजे.
असं शांततेचं प्रतीक.
हे प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्ही ठेवू शकता.
हां, ठेवू शकता.
84 ग्राम 230 मिली याचं वजन आहे.
Okay okay.
ठीक आहे.
आणि हे आपले बाळकृष्ण 104 280 याचं वजन आहे.
बाळकृष्ण.
आणि ह्या ज्या आहेत ते गजांत लक्ष्मी, तुम्हाला अँटिक फिनिशिंगमध्ये येतात आणि व्हाईटमध्ये पण येतील, असं काही नाही आहे.
व्हाईटमध्ये पण येतो.
ठीक आहे, घरात हे असायलाच पाहिजे.
असायला. ह्याचं किती वजन आहे?
याचं एकाचं वजन आहे 139 950.
ओके, आपण सिंगल पण घेऊ शकतो.
सिंगल पण घेऊ शकता, पण दिसायला दोन असतात तर ते चांगलं दिसतं थोडंसं.
जोडी असतात. हां. ओके.
हे आहेत आपले दत्तगुरू, भरीव आहे दत्तांची मूर्ती आणि याचं वजन जे आहे ते 270 ग्रॅम.
हां हां, 270 ग्रॅम.
हो, याचं वजन थोडं जास्तच येतं कारण गाय वासरू आणि दत्त या सगळ्यांचं आहे म्हणून 150 ग्रामच्या पुढे या मूर्त्या येतील तुम्हाला.
ओके. दोन्ही पण आहेत. ओके ओके.
हे आपले दगडूशेठ गणपती, याचं वजन 74 ग्राम 270, 60 ग्रामच्या पुढे या मूर्त्या येतील.
हे पण भरीव आहेत.
हो, हे आपण भरीव येतील, म्हणजे पोकळ नाहीतच. आपल्याकडे शक्यतो खूप कमी, आपले घरातले देव भरीवच असावेत, पोकळ नसावे.
भरीव
हे आहे महादेवाची पिंड आणि नंदी.
नाही,
तुम्हाला सिंगल महादेवाची पिंड पाहिजे असेल तर ती पण रेडी असते आपल्याकडे.
ते पण मिळतं.
50 ग्रामच्या पुढे याचं वजन येईल.
हां हां,
याचा नंदी आणि भरीव पिंड आहे, त्यामुळे याचं वजन 92 ग्राम 990 आहे.
92 ग्रॅम. Okay okay.
हे जे आहे ताम्हण, ताम्हण आपल्याकडे प्लेनच येतं, पण आता नवीन एक अँटिक वस्तू हवी आहे म्हणून कस्टमरच्या रिक्वायरमेंटनुसार आपण त्याला डिझाईन केलेली अँटिक.
प्लेन आहे. ओके. डिझाईन केलेले. Okay okay.
याला फिनिशिंग अँटिक करू शकतो, पण आता हे सध्या प्लेन आहे.
प्लेन आहे. ओके.
याचं वजन जे आहे 470 420, म्हणजे अर्धा किलोला पण हे कमी आहे, हेवी आहे.
अर्धा किलोला कमी. हां
हे आहे केळीचं पान, म्हणजे याच्यात आपण नैवेद्य ठेवायचं आहे.
हां.
536 ग्राम 200 मिली याचं वजन आहे, म्हणजे अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त आहे.
ओके. हां,
पातळ नाहीये, जाडमध्ये हा पत्रा येईल. ठीक आहे, बेंड वगैरे काही होणार नाही.
ह्याची किती अमाऊंट आहे?
याची प्राइस सांगते तुम्हाला मी. याची 7 रुपये 1 ग्रामला मजुरी आहे. आपल्याकडे प्लस पॉईंट PNG मध्ये म्हणजे मेकिंग फार कमी आहे. 79,253 रुपये याचे होतील.
ओके.
म्हणजे याच्यामध्ये साईज पण येतील, असं नाही की अर्धा किलोमध्येच आहे.
हां, ही मोठी आहे, लहान पण साईज आहे.
150 ते 200 ग्रामपासून तुम्हाला हा साईज मिळेल.
साईज मिळेल.
याच्यामध्ये आपण नैवेद्य वगैरे ठेवतो.
ठेवू शकतो.
हा जो आहे हा सेट आहे, पूर्ण ताट आहे.
पूर्ण ताटच. हां, ग्लास.
हा ग्लास आहे 100 ग्रामपर्यंत, 40 ग्रामचा चमचा आहे, वाटी आहे प्लेनमध्ये.
ओके ओके.
आपण असं लग्नात सेट वगैरे करू शकतो.
सेट. हां,
हा सेट जो आहे तो 1 किलोपर्यंत, कमीत कमी 1 किलोपर्यंत किंवा कमीत कमी पण होऊ शकतो.
एक किलोपर्यंत सेट जातो. ओके,
हा सेट तुम्हाला 1.25 ते 1.5 लाखापर्यंत जाईल.
जातो एक सेट.
हो, 1 kg बनवून घ्यायचं असेल तर तुम्हाला 8 दिवस ऑर्डरला लागतात.
आणि जर आपल्याला बनवून घ्यायचं असेल तर?
तुम्ही 8 दिवसात ऑर्डर रेडी असेल तर आम्ही देतोच, असं दिवाळीसाठी ऑर्डर देतात.
ओके, 8 दिवस लागतात. म्हणजे अजून पण दिवाळीसाठी लोक ऑर्डर देऊ शकतात.
हो.
ओके, ठीक.
आणि ही समई तुम्हाला अगदी अर्धा किलोची एक असावीच, म्हणजे अगदी पातळ पातळ पण येतात, पण शक्यतो डेली यूजच्या हिशोबाने अर्धा किलोची एक समई हवी, म्हणजे 1 किलोमध्ये 2 समया होतील.
समई अर्धा किलोची एक समई. हां, अर्धा किलोची.
तुम्हाला याच्यात साईज पण मिळतील आणि डिझाईन पण मिळेल.
ओके, छोटी पण मिळेल,
हो, छोटी पण साईज मिळेल, मोठी पण मिळेल.
मोठी पण मिळेल.
किंवा याच्यावर ते पिकॉक वगैरे असतात, आता नवीन डिझाईनमध्ये आलेलं आहे, तर ते पण डिझाईन वगैरे सगळं करून भेटेल.
हां, डिझाईन करून मिळेल जे पाहिजे. ओके.